बदलत्या ऋतुमानानुसार आहारामध्ये आपण खूप सारे बदल करत असतो आणि उन्हाळ्यामध्ये खूप सारे थंड पदार्थांचा आहारामध्ये आपण समावेश करतो. खूप सारे थंड पेय ज्या पद्धतीने आपण घेत असतो त्याच पद्धतीने जे नाश्त्यासाठीचे पदार्थ बनवणार आहोत किंवा जेवणासाठीचे पदार्थ बनवणार आहोत त्यामध्ये देखील पौष्टिक त्याचबरोबर शरीरामध्ये थंडावा निर्माण होणाऱ्या आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या पदार्थांचा देखील समावेश करू शकतो. आणि आज आपण उन्हाळा स्पेशल छान असे शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे हे काकडीचे थालीपीठ केलेले आहे. हे तुम्ही नाश्त्यासाठी सर्व करू शकता किंवा तुम्ही जेवताना रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी गरमागरम सर्व करू शकता. अगदी चवीला छान लागणारे हे थालीपीठ अगदी पोटभरीचं जेवण आहे किंवा पोटभरीचा नाश्ता आहे. त्यासोबत फक्त दही सर्व करायचं, अगदी झटपट बनवून तयार होणारा हा मेनू आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील अगदी पौष्टिकतेचा विचार करून आणि भरपूर टिप्स सहित आपण share केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. हे पहा, छान असे आपले हे काकडीचे थालीपीठ या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या दररोज दुपारी बारा वाजता सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. subscribe केल्यामुळे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आपण गेले एक महिन्यापासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ पाहत आहोत, उन्हाळ्यासाठीचे रेसिपी पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण हे खमंग काकडीचे थालीपीठ करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी तीन प्रकारचं पीठ वापरणार आहोत. यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याचं जे मेजरमेंट म्हणाल ना, तर एक वाटी मी या ठिकाणी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपण जिरं, ओवा, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. याचं छान असं आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. छान चटणी तयार करून घेतली आणि या चटणीमुळे हे थालीपीठ चवीला अतिशय छान असे तयार होतात. आता यामध्ये आपण ही सर्व चटणी टाकणार आहोत. आता या ठिकाणी जिरं जे आहे ना, ते जिरामुळे देखील आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यास उपयोग होतो. त्यामुळे जिरं घेताना थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये मी घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे होते. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ. पोहे खाण्याचा चमचा घेतला तर एक चमचाच घ्या. त्याचबरोबर अगदी लहान साईजचा चमचा होता म्हणून मी दीड चमचा घेतला. त्याचबरोबर काकडी छान अशी फ्रेश काकडी, मोठ्या आकाराच्या दोन काकडी होत्या, त्या आपण छान अशा स्वच्छ धुवून त्यानंतर किसणीने किसून घेतलेला आहे. आता जर काकडी कडवट काकडीची जी वरील साल असते ती कधी कधी कडवट देखील असते. जर काकडीची साल जर थोडीशी कडवट असेल तर त्याची साल काढा, त्यानंतर तुम्ही ती किसून घ्या. काकडी किसण्या अगोदर थोडीशी खाऊन पहा, जर थोडीशी तिची साल कडवट वाटली तर ती काढून टाका. हे पहा, छान अशा पद्धतीने आता काकडीमधील जे पाणी असतं ना ते सुद्धा आपण यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी आपण अंदाज पाहूनच टाकणार आहोत. अगोदर आपण काकडी यामध्ये सर्व व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ, त्यानंतर अंदाज पाहून आपण थोडंसं पाणी टाकूया. आणखीन थोडंसं अर्धा कप एवढं पाणी मला लागलेलं आहे. ही कणिक आपल्याला सैल ठेवायची नाही, तर घट्टसर अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीची कणिक मी मळून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी आपली रोजची चपातीची कणिक असते ना त्यापेक्षा थोडीशी घट्टसर ही कणिक मी मळून घेतलेली आहे. परफेक्ट या ठिकाणी ही कणिक आपली मळून तयार झाली आहे. आता या ठिकाणी सुती रुमाल घेतलेला आहे कॉटनचा, आपण तो पोलपाटवर छान असा घडी करून ठेवलेला आहे. आता ये त्यावर आपण पाणी टाकणार आहोत. हा रुमाल आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला थालीपीठ त्यावर करायचे आहे. तवा देखील तापण्यासाठी आपण ठेवलेला आहे. हे पहा, रुमाल छान असा आपण ओला करून घेतलेला आहे आणि आपण यावर आता तीळ टाकणार आहोत. हे थालीपीठ दिसायला जेवढे छान दिसतात तेवढेच पौष्टिक देखील व्हावेत यासाठी आपण पांढरे तीळ खूप जास्त क्वांटिटीमध्ये या ठिकाणी यूज करणार आहोत. त्यानंतर त्यावर पीठ ठेवायचं. जी कणिक आपण मळून घेतलेली आहे ती जी चपातीसाठी आपण घेतो ना तेवढीच घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे थालीपीठ छान असे थापून घ्यायचे आहे. आता हे थालीपीठ जेवढे जास्त पातळ थापून घेता येईल ना तेवढे जास्त पातळ थापून घ्या, त्यामुळे चवीला अतिशय छान असे लागतात. खमंग खुसखुशीत हवे असतील ना तर भाजताना देखील ते कशा पद्धतीने भाजावे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर ते थापून घेत असताना जेवढे जास्त पातळ थापून घेता येईल ना तेवढे जास्त पातळ थापून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने वरील बाजूने देखील आपण पांढरे तीळ लावलेले आहे. पांढरे तीळ लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर नसेल नाही वापरले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपण चटणीचं जे वाटण केलं होतं त्यामध्ये तुम्हाला जर धने अद्रक वगैरे इतर काही जिन्नस त्यामध्ये यूज करायचे असतील तर त्या देखील करू शकता. छान असे थालीपीठ थापून झाल्यानंतर आपण त्याला चा चार असे होल करून घेतलेले आहे. त्यानंतर तव्यावर आपण साजूक तूप खूप जास्त टाकलेलं आहे आणि साजूक तुपाची जी लेअर आलेली आहे त्या लेअरवर आपल्याला हे थालीपीठ भाजायचं आहे. त्यामुळे अगदी खमंग असं हे थालीपीठ भाजले जातं. आता साजूक तुपाऐवजी जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल तरी तुम्ही तेलाचा वापर करू शकता. आणि वरील बाजूने देखील छान असं साजूक तूप आपण स्प्रेड करून घेतलेलं आहे. जे होल आपण या थालीपीठला केलेले आहे त्या होलमध्ये देखील आपण साजूक तूप सोडलेलं आहे आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ भाजायचे. खूप मंद आचेवर भाजशाल तर ते कडक होतात, त्याचबरोबर खूप मोठ्या आचेवर भाजले तर खरपूस असे भाजले जात नाही. त्यामुळे मध्यम आचेवर छान असे खरपूस लालसर रंगावर हे थालीपीठ भाजून घ्यायचे आणि अतिशय पौष्टिक असा हा दमदमीत नाश्ता आहे. तुम्ही पाहू शकता गरमागरम थालीपीठ चवीला अतिशय उत्तम असे लागतात. आणि एक थालीपीठ मी तुम्हाला भाजून दाखवलं, तुम्ही पाहू शकता पाहता क्षणी खावासं वाटणारं हे थालीपीठ.
करायला देखील जास्त वेळ लागत नाही, अतिशय झटपट बनवून तयार होतं आणि घरच्या उपलब्ध साहित्यात दमदमीत तयार होणारी ही रेसिपी आहे. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक थालीपीठ या ठिकाणी थापून घेतलेलं आहे, ते देखील पुन्हा भाजून घेणार आहोत. हे पहा, साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपले सात थालीपीठ बनवून तयार होतात. अगदी मध्यम आकाराचे आणि पातळ पातळ असे थालीपीठ केले तर सात थालीपीठ बनवून तयार होतात. हे पहा, छान असं आपण हे थालीपीठ देखील भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने आणखीन उन्हाळा स्पेशल तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या काकडी असेल, कैरी असेल, जिरं अशा शरीरामध्ये थंडावा निर्माण करणाऱ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या साहित्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये काही सरबतच्या रेसिपी असतील किंवा सिरप असतील, त्याचबरोबर थालीपीठ असतील, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर करणार आहे. आणि गेले महिन्यापासून पंधरा दिवसापासून आपण खूप साऱ्या पापडांचे वेगवेगळे पंधरा ते वीस प्रकार पाहिलेले आहे. ते जर सर्व पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही त्या सर्व रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहू शकता. अगदी कमाल असा रंग आलेला आहे, दिसायला खूप छान असे दिसणारे हे थालीपीठ चवीला देखील तेवढेच झालेले आहे छान आणि त्याचबरोबर पौष्टिक देखील झालेले आहे. त्यासोबत आपण दाटसर हे दही सर्व केलेलं आहे. अगदी वड्या पडणारं दही, डेअरीसारखं परफेक्ट दही कसं तयार करायचं त्याची रेसिपी मी मागच्या आठवड्यामध्ये यूट्यूबवर शेअर केली आहे. ती जर पाहायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि उन्हाळा स्पेशल जर तुमच्याकडे आणखीन काही मेनू असतील, पौष्टिक मेनू असतील, शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे, त्या रेसिपींची नावं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवा. त्या रेसिपी देखील मी लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. त्याचबरोबर कविताज किचनचा आपला कांदा लसूण मसाला आपण लॉन्च केलेला आहे, तो जर कुणाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर देणार आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तो घेऊ शकता. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.